PM Kisan योजनेचा एकविसावा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता एकत्रित याच दिवशी येणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पैसे वाटपावरती सही झाली. याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार चार हजार रुपये. बऱ्याच दिवसापासून शेतकरी ज्या गोष्टीची आतुरतेनं वाट पाहत होते त्या गोष्टीची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. आता दोन्ही हप्त्यांची तारीख फिक्स झालेली असून शंभर टक्के याच तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार आहे. पंतप्रधान किसान योजनेचा एकविसावा आणि नमो शेतकरी योजनेचा आठव्या हप्त्यासंदर्भात काही नवीन अपडेट, नवीन अटी, नवीन नियमसुद्धा त्या ठिकाणी घातले गेले आहेत. आणि याच संदर्भात नेमके कोणते शेतकरी पात्र होऊ शकतात, नक्की कोणाला चार हजार रुपये मिळणार आणि वितरण हे किती तारखेपासून सुरू होणार याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मित्रांनो, देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधीचा जो काही एकविसावा हप्ता होता तो त्या ठिकाणी अद्यापर्यंत मिळाला नव्हता. आतापर्यंत या वर्षामध्ये फेब्रुवारी आणि ऑगस्टमध्ये त्या ठिकाणी विसावा आणि एकोणीसावा हप्ता हा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिला गेला होता. आता शेतकऱ्यांना पुढील हप्त्याची म्हणजे एकविसाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली होती. दिवाळीच्या अगोदर अथवा बिहार निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होतील अशी शक्यता बऱ्याचशा वृत्तपत्रांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आली होती, परंतु ते पैसे जे काय आहे ते शेतकऱ्यांना अद्यापही मिळाले नव्हते. बघा, फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेच्या अंतर्गत पात्र झालेल्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत ती त्या त्या ठिकाणी तीन समान हप्त्यामध्ये केली जात होते. हा लाभ थेट डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात येत होता. तसंच त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेत सुद्धा याच धर्तीवरती पंतप्रधान किसान सन्मान निधी या योजनेच्या धर्तीवरती राज्यामध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती आणि दर चार महिन्यांना दोन हजार रुपये असे हप्ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात येत होते. परंतु याचाही सातवा हप्ता जो काय होता तो सप्टेंबरमध्ये वितरित करण्यात आला होता, परंतु जो काय आठवा हप्ता आहे तो आता त्या ठिकाणी याच वेळेस त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. आता जवळपास आता आपण जर का पाहिलं तर गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये सरकारने PM Kisan योजनेचे हप्ते त्या ठिकाणी निश्चित केले होते. सतरावा हप्ता अठरा जूनला आला होता, अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर. यासोबतच त्या ठिकाणी जो काही एकविसावा हप्ता आहे तो आता नोव्हेंबरमध्ये मिळणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. बघा, आता याच्यामध्ये जर का आपण पाहिलं तर सरकारनं यावेळेस जर का जे नवीन नियम आणि अटी ज्या घातलेल्या आहेत ते म्हणजे की बोगस आणि अपात्र लाभार्थ्यांची जी काय नावे आहेत ती यादीतून वगळण्यासाठी त्या ठिकाणी पडताळणी करत असल्याने एकविसावा हप्ता हा त्या ठिकाणी वितरित करण्यात हा विलंब करण्यात आलेला आहे. त्यामुळं जे काय यामध्ये एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतरचे जमीन मालकीचे मिळवलेले जे काही शेतकरी आहेत किंवा एकाच घरामधील पती असेल, पत्नी असेल किंवा प्रौढ सदस्य असेल किंवा अल्पवयीन असेल आदींची पडताळणी पूर्ण होईतोपर्यंत जे काय पैसे आहे हे तात्पुरते त्या ठिकाणी थांबवण्यात आलेले होते. परंतु आता एका घरात एकाच माणसाला लाभ देण्याच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी आता विचार करण्यात आलेला आहे आणि त्याचमुळं हप्त्याला हा उशीर त्या ठिकाणी झाला होता. परंतु अखेर या हप्त्याची तारीखही त्या ठिकाणी आता फिक्स झालेली असून हा जो काय हप्ता आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येते एकोणावीस नोव्हेंबर रोजी त्या ठिकाणी वितरित करण्याला सुरुवात होणार आहे. यासोबतच या या हप्त्यासोबतच त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिका, नगरपालिकांच्या निवडणुका लक्षात ठेवून त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं कदाचित त्या ठिकाणी या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वितरित करणार असल्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्या तुमच्या खात्यामध्ये हप्ता येण्यासाठी तुमच्या बँकेची के वाय सी किंवा तुमचं जे काय बँक आहे ती आधार कार्डला कनेक्ट असणं हे त्या ठिकाणी फार गरजेचं आहे. तर तुमच्या खात्यामध्ये हे नमो शेतकरी आणि पी एम किसानचा एकविसावा हप्ता त्या ठिकाणी मिळू शकतो.